नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपुरात कुत्र्याच्या झुंडीनं वृद्धाचे तोडले लचके. जयसिंगपूर येथील नांदणी रोडवरून मंगळवारी सकाळी अनवर जमादार वय पन्नास हे जात असताना सुमारे दहा ते पंधराहून अधिक मोकाट कुत्र्यांच्या झुंडीनं जमादार यांचा पाठलाग करून हल्ला केला. यात त्यांचे दोन्ही पाय, मांडी, पोट या ठिकाणी लचके तोडून गंभीर केलं. घटनास्थळी नागरिकांनी कुत्र्याच्या झुंडीला हकलून जखमी जमादार यांना सांगली येथील शासकीय रुग्णवाहिकेतून सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या घटनेनं जयसिंगपूर परिसरात खळबळ उडाली. जयसिंगपूर नगरपालिकेनं मोकाट कुत्र्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अशी मागणी शहरवासियांनी केली आहे. जयसिंगपूर येथे मोकाट कुत्र्यांचा प्रश्न ऐरणीवर आलाय. दरम्यान मंगळवारी सकाळी अनवर जमादार हे नांदणी रोडवरून येत होते. मालू हायस्कूलच्या समोरून ते जात असताना दहा ते पंधरा कुत्र्यांच्या झुंडीनं जमादार जमादार यांच्या अंगावर धाव घेऊन हल्ला केला. जमादार पळत असताना कुत्र्यांनी पाठलाग करून दहा ते पंधरा कुत्री त्यांच्या अंगावर तुटून पडली. यात जमादार यांचे दोन्ही पाय व मांडीचे लचके तोडले, त्यामुळे ते गंभीर जखमी झाले. घटनास्थळी असलेल्या नागरिकांनी या कुत्र्यांना हाकलून जखमी जमादार यांना रुग्णवाहिकेतून सांगली सिव्हिल रुग्णालयात पाठवलंय. या गंभीर घटनेमुळे शहरात भीतीचं वातावरण पसरलंय. भटक्या कुत्र्यांमुळे वयोवृद्धांना शहरात एकटं फिरणं सुद्धा नागरिकांना मुश्किल झालंय. जयसिंगपूर नगरपालिकेनं तात्काळ भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagarinews channel.